पण ती आपल्या तोंडात जाती, आपल्या अन्न पाण्यात जाती, म्हणून तिनं कुबेराची साधना केली. कोणाची? कुबेराची. कुबेर प्रसन्न व्हावा तिला आणि तिच्या वास्तुशांतीला एक ब्राह्मण यावं, ब्राह्मणानं खुश होऊन चांगली पूजा करावी. नवरा खुश झाला, काय चांगले मंत्र म्हटले तुम्ही, काय दक्षिणा देऊ? ते म्हणे द्या, काय द्यायचं ते द्या. ते म्हणे काय मागा काय? ते म्हणे हे घरच इतकं खास आवडलं मला. ते म्हणे तुला लागत का? त्यानं ते घर दान दिलं. ते म्हणे सोन्याचं घर मला दान दिलं तुम्ही, मी घेऊन जातो, पण एवढी देखणी बायको तुम्हाला मसन वाटत काय कामाची? ती म्हणे ती लागते का? नाही कळलं तर मग परिस्थिती, हे विचार डोक्यात घ्या. एक लोटा जल, ही दारुड्याची बायको, शब्द नीट आहे का? ही सामान्य माणसाची बायको, आणि हिनं एक लोटा जल वाहिल्यानंतर हिचं चांगलं होईल. तो असा मूर्ख पंडित मिश्रा सांगतोय. म्हणून महाराष्ट्रात आपण जन्माला आलोय, आपण महाराष्ट्रात जन्माला आलोय. आपण स्वामी जनार्दन स्वामी का, ज्या स्वामींना 3 जनार्दन जगाला दिले, रामा जनार्दन, जनी जनार्दन आणि एका जनार्दन. महाराज अशा अशा संतांच्या सानिध्यात आपण आलोय आणि आपल्याला युपी मधून लोकांनी यावं आणि आपल्याला अध्यात्म शिकावा आणि आपल्या बावळट लोकांना काकडा हरिपाठ सोडावा आणि नको त्या विचारानं पळावं. म्हणून जगात नीट ऐका, ईश्वर नाही, ईश्वराच्या बापाकडूनही परिस्थिती चेंज नाही होत, परिस्थिती चेंज नाही होत. मग अध्यात्माची ताकद काय, भक्तीची ताकद काय, ही ताकद समजून घ्यायची असेल तर श्री गुरुकडे जावं लागेल, ईश्वराकडे नाही. ईश्वर मी तुम्हाला सांगितलं, कुणाला काही देऊन टाकतो, कुणालाही काही देऊन टाकतो, ते विचार नाही करत. ईश्वर कुणाला काही देत, पण संत ते विचार करून देतात, समोरच्याचं हित कशात आहे, समोरच्याचं हित कशात आहे. आणि असं हित देणारे जे संत आहेत ते आमचे गुरु आहेत. आमचे गुरु कोण? अमके अमके स्वामी, आमच्या आमच्या मीडियावर आणि आमच्या आमच्या चॅनलवर बोलतात ते नाही. लक्षात ठेवा, इथं आपली परंपरा अशी आहे, आपली त्यागाच्या परंपरेवर आहे. आणि ही परंपरेनं म्हणून परमार्थात आल्यानंतर परिस्थिती चेंज होत नसते, अंतःकरणाची स्थिती चेंज होते. काय होते? अंतःकरणाची स्थिती चेंज होते. बिघडलेलं नीट बी होत नाही, पण नीट आहे का? परमार्थात आल्यानंतर आता माझ्या हातात ज्ञानेश्वरी आहे का? हा, ज्ञानेश्वरी मिळावी अशी माझी इच्छा आहे. मग माझ्या हातात आली. गव्हाणे पाटील पंढरपूरला गेले, त्यांनी ज्ञानेश्वरी आणली आणि माझ्या हातात दिली. मला ज्ञानेश्वरी मिळाली. यांनी काय केलं? ज्ञानेश्वरी आणून माझ्या हातात दिली.
हा एक प्रकार आहे. आणि दुसरा एक प्रकार आहे, ज्ञानेश्वरी हातात आणून देण्यापेक्षा ज्ञानेश्वरी मिळाल्यानंतर जो आनंद होईल तो आनंदच अंतकरणात जरा प्रगट झाला तर ज्ञानेश्वरी मिळण्याची काही गरज राहणार. महाराज, भगवंत दुःख घालवतो, दुःख घालवतो म्हणजे लोकांच्या डोक्यात असं आहे का भगवान काय करतो, पैसे आणून देतो. भगवान काय करून देतो, माणसाला मोठं बनवतो. परिस्थितीना भगवान परमात्मा कुणालाही मोठं करीत नाही, अंतकरणानं मोठं करतो. म्हणून आतापर्यंत तुम्ही पहा, आजच्या दिवशी तुम्ही बंगल्यातले लोक बंगले सोडून आहे ना, बंगले सोडून ज्यांच्याकडे विचार आहे त्यांच्या दारात गेलेली आहे. आज अख्खं जगाची धावपळ काय, आजच्या दिवशी कुठं चालले लोक, बंगले सोडून कुठे निघाले? ज्याच्याकडे विचार आहे त्याच्याकडे, त्यांच्या त्यांच्या परंपरेने, त्या त्या परंपरेने. का ज्यांच्याकडे विचार आहे, विचारात ही ताकद आहे. परमार्थात आल्यानंतर प्रारब्ध परिस्थिती चेंज होत नाही, स्थिती चेंज होते. आणि स्थिती कशी चेंज होते त्याच्यासाठी पुरावा सांगितलाय. पुरावा काय सांगितलाय? आमच्या गोकुळातलं उदाहरण आहे, सर्वांना माहिती आहे. मथुरेमध्ये बंदी शाळेत होती कोण? देवकी कुठं होती? बंदी शाळेत. आणि तिच्या पोटी आठवा कोण आला? नाही नाही, हे प्रसंग शोभतो का वा? नाही नाही, काल एका पोराकोण एक जण मेला सुप्याजवळ, अर्ध्या तासात तो अटक झाला आणि दुसऱ्या तासात तो काय आला, बाहेर आला. आपण बातमी वाचली बरोबर ना, बाहेर आला. सामान्य मंत्राने महाराज, ईश्वराची आई जेलमध्ये असावी आणि ती बी गरोदर अवस्थेत. नाही कळलं? गरोदर अवस्थेत ज्या कालखंडामध्ये पदार्थ विज्ञान सांगतंय की शरीराला उन्हाची गरज आहे, ती अंधाऱ्या कोठीत आहे. ज्या वेळेला पदार्थ विज्ञान सांगतंय की त्या वेळेला तिच्या डोक्यात टेन्शन नसावं, ती ताणात आहे. तिला ऐश्वर उपलब्ध असावं, तिच्याजवळ कशाचा दुःखाचा डोंब आहे. आणि तिच्या पोटात कोण आहे? संगती लागते का? महाराज, विश्वाचा बाप तिच्या कुशीमध्ये असावा आणि तिच्या डोळ्यातला थेंब हा खंडू नये, तिच्या हातात बांगड्याच्या जागेवर बेड्या असाव्यात. ईश्वर ईश्वर का महाराज, जगाच्या पाठीवर उघडं तत्वज्ञान मांडणारा जो संप्रदाय आहे त्या संप्रदायाचे हा पाईक आपण आहे, त्या संप्रदायाचं नाव आहे वारकरी संप्रदाय. लक्षात ठेवा, इथं नाटकाला प्राधान्य नाही, इथं विचार आला. तुमच्या अंगावर कपडे कोणते आहेत, तुमच्या आश्रमाची मालमत्ता, प्रॉपर्टी, तुमच्या आश्रमाचा इन्कम सोर्स काय याला महत्व नाही, तुमचे किती अन्वय आहे, किती फॉलोअर आहे याला महत्व नाही, तुमच्या अंतकरणाचे विचार काय आहेत याच्यावर ज्यांची श्रीमंती आहे त्याला अध्यात्मामध्ये श्रीगुरु म्हणतात.
आणि असे श्री गुरु आपल्याला मिळावेत, आपल्याला त्यांची सेवा घडावी. त्यांच्या सेवेनं होतं काय? गुरु आपल्याला संसाराचं आणि अध्यात्माचं डिव्हायडेशन करून स्वरूप सांगतात. काय हे आज ना उद्या जाणार आहे. मग संसारात दुःख आल्यानंतर कुणाचाही अशी कोणाची राख नाही, कोणाची जादू नाही, काही नाही, पण आपल्याला अंतकरणाच्या स्थितीला मजबूत करण्यासाठी ज्या ज्ञानाची गरज आहे ते ज्ञान ज्यांच्या उमऱ्यात आहे त्यांच्या उमरेवर आपला जन्म गेला.